जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला पायदळी. कन्नड रोड बायपासवरील खासगी शेतात लंपीचा धोका असतानाही जनावरांचा बाजार सुरूच. चाळीसगाव जिल्ह्यात लंपी लंपी स्किन डिझीज रोगाचा प्रादुर्भाव पुन्हा वाढू नये म्हणून जळगाव जिल्हाधिकाऱ्यांनी जनावरांचे बाजार बंद ठेवण्याचे आदेश जारी केले आहेत. मात्र या आदेशाची चाळीसगावातील कन्नड रोड बायपासवरील जुलालसिंग मांगटू कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या बाजूला असलेल्या एका खासगी शेतात सर्रास पायमल्ली होत असल्याचे उघड झाले आहे. गेल्या दोन महिन्यांपासून या ठिकाणी दर शनिवारी गुरांचा बाजार भरत असून या बेकायदेशीर व्यवहारावर प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप होत आहे. आदेशाचे उल्लंघन आणि बेकायदेशीर वसुली. जिल्हाधिकाऱ्यांचा हा आदेश केवळ कागदावरच राहिला असून चाळीसगाव तालुक्यात किंवा कृषी उत्पन्न बाजार समितीला तो लागू नसल्याचेच चित्र दिसत आहे. लंपी रोगाचा धोका असतानाही या बाजारात मोठ्या संख्येने जनावरांची खरेदी विक्री सुरू आहे. विशेष म्हणजे ज्यांचे पशुधन या बाजारात आणलेले असते त्यांच्याकडून प्रत्येक जनावरासाठी पन्नास रुपये बेकायदेशीरपणे वसूल केले जात आहेत. आजही हा जनावरांचा बाजार भरलेला होता. प्रशासनाचे दुर्लक्ष, कारवाईची मागणी. या गंभीर प्रकाराची माहिती पुराव्यासह प्रांताधिकारी, तहसीलदार चाळीसगाव आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सचिवांना देण्यात आलेली आहे. मात्र अद्यापर्यंत कोणतीही ठोस कारवाई झाल्याचे दिसत नाही. जिल्हाधिकारी जळगाव यांनी लंपी रोगाच्या पार्श्वभूमीवर काढलेला जनावरांचा बाजार बंदचा आदेश अजूनही मागे घेतलेला नाही. जर तो आदेश मागे घेतला असता तर तसे परिपत्रक जिल्हाधिकारी कार्यालयाकडून काढण्यात आले असते. कायदेशीर कारवाईची टांगती तलवार. शासनाच्या आदेशाचा अवमान करणे हा गंभीर गुन्हा आहे. अशा परिस्थितीत उल्लंघन करणाऱ्यांवर भारतीय दंड संहिता I P C कलम एकशे अठ्ठ्याऐंशी नुसार कारवाई होऊ शकते. या कलमानुसार सरकारी आदेशाचे उल्लंघन केल्यास एक महिन्यापर्यंत कारावास किंवा दंड होऊ शकतो. जर यामुळे मानवी जीवनाला किंवा आरोग्याला धोका निर्माण झाला तर सहा महिन्यांपर्यंत कारावास किंवा दंड होऊ शकतो. याशिवाय महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे एकतीस आणि साथरोग नियंत्रण कायदा अठराशे सत्त्याण्णव नुसारही गुन्हा दाखल होऊ शकतो. जर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचं पालन होणार नसेल तर ज्यांनी या आदेशाचा भंग केलेला आहे त्यांच्यावर तातडीने कठोर कारवाई झालीच पाहिजे, अशी मागणी नागरिक करत आहेत. प्रशासनाच्या या दुर्लक्षामुळे शासनाच्या आदेशालाच आव्हान दिले जात असल्याचे दिसून येत आहे. या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांनी जातीने लक्ष घालून दोषींवर कारवाई करणे आवश्यक आहे. Gramastha live संपादक किसनराव जोरवेकर. बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू अहिरे, चाळीसगाव.
का रे?
इकडे रोडला किती जागा होती रे? हॅलो, इकडे आण तू बैल हॅलो. सापडशील असं नाही सापडायचं इकडे बाजारात.
गाडी येत आहे.
जागा तीच आहे आपली. जागा आपली सोपी सापडे. कानाला एक टीक पण राहते म्हणे, एक बी दिवस नाही डेली मार्केट. काय म्हणाल तू?
ओ बाबा, तो बरे आवाज देतोय.
काय राहू का कोण राहू?
मी घरचे घालून.